आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
भरतवाडी आणि कनेगाव गावांमध्ये चौथ्या दिवशीही संपर्क तुटलेला आहे. मुसळधार पावसामुळे वारणा धरणातून सोडलेला 40,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सतत सुरू असल्यामुळे गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. नागरिक आता फक्त बोटीच्या साहाय्याने गावाबाहेर पडत आहेत आणि परत येत आहेत. म्हसोबा देव मंदिराजवळ पाण्याची पातळी धोक्याच्या टप्प्याच्या अगदी जवळ असून कालपासून पावसाने विश्रांती घेतल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आला आहे. त्यामुळे पाण्याची पातळी हळूहळू कमी होत आहे. या कठीण परिस्थितीमुळे कनेगाव ग्रामस्थ आता कायमस्वरूपी पुनर्वसनाची मागणी करत आहेत. सततच्या या पुरामुळे त्यांचे दैनंदिन जीवन ठप्प झाले आहे. भविष्यातही याच प्रकारच्या संकटांचा सामना होऊ नये म्हणून प्रशासनाने जलद उपाययोजना करून लोकांचे पुनर्वसन सुनिश्चित करावे अशी त्यांची मागणी आहे. याबाबत आमचे मुख्य संपादक दिलीप मोहिते यांचा ग्राउंड रिपोर्ट.
मागील 4 दिवसापासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कनेगाव हे पाण्याखाली गेलेले आहे. मी आता सध्या उभा आहे वाळवे तालुक्यातील कनेगाव गावामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की कशा पद्धतीनं वारणा नदीचे पाणी गावामध्ये शिरून आणि जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता सध्या माझ्यासोबत या गावच्या महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचं नुकसान होत आहे. मावशी, काय सांगाल, किती वर्षापासून तुमची ही समस्या आहे? गावामध्ये पाणी तुम्ही शासनाने काही मागणी केली आहे का?
आम्ही करतोयच की, येईल त्याच पाणी आहेच मागणी, तर कोणच आमची मागणी करून करत नाही.
सध्या तुमचं आता काय नुकसान झालेलं आहे पावसाने?
काही पाण्याचा 8 दिवस गावात आहे, बाहेर जायलाच येत नाही आम्हाला. आम्ही काय करायचं, काय खायचं प्यायचं, काय करायचं? हेच बाहेर कुठं दिलं असतं म्हणजे बाहेरल्या बाहेर आम्ही करून खाऊ शकलो असतो नाही.
अशी काही पुनर्वसनाची मागणी केली होती का शासनाकडे?
केलेली.
काय झालं मग त्याच्यावर?
पुनर्वसनचा प्रत्येक वेळी
येतोय, कॅन्सल होतंय, दिला म्हणत्यात, देऊया म्हणत्यात, असं करते आणि कॅन्सल होतंय परत.
बरे, पाणी आल्यापासून काही शासकीय अधिकारी किंवा आमदार, इथले स्थानिक नेते वगैरे कोण आले होते का इथं?
सत्यजित देशमुख आलेले.
बरं, काय त्यांनी आश्वासन दिलं, काय सांगितलं, काय
करूया बघूया.
तुम्ही काही त्यांच्या पुढे समस्या मांडली तुमची?
सगळे मांडलेले आम्ही, तर बघूया पाणी उतरू दे, करूया, झाले.
मग तुम्ही काय सांगाल, काय तुमची समस्या आहे?
आमच्या समस्या म्हणजे आमच्या पहिल्या स्टार्टला आमचंच घर आहे.
बरं,
आम्हाला रात्रभर झोप नाही पाणी चढेल तसं, पण ही काय म्हणजे आमचं पुनर्वसन व्हावं एवढीच इच्छा आहे आमची.
सध्या तुमचं आता काय नुकसान झालेलं आहे?
आमचं काय नुकसान, घराचे म्हणजे भिंतीला पाणी लागलंय, भिंत पडल्या आतली आमची.
शासनाकडून तुम्ही काय अपेक्षा आहे?
आम्हाला काय अपेक्षा नाही, आम्हाला फक्त पुनर्वसन व्हावं आमची एवढीच इच्छा आहे.
घराचा हाल होते पाणी आल्यावर. घरात माणसं सगळी घरात बसतात, लहान मुलं असतात, पाण्यात खेळतात, त्याचा आम्हाला धोका आहे. त्यावेळेला पुनर्वस व्हावं,
म्हणजे फक्त पुनर्वसनची तुमची अपेक्षा आहे?
होय. बाकी काही नाही, आम्हाला पुनर्वसन मिळावं.
त्यांची एकच समस्या आहे त्यांची आणि शासनाकडे एकच मागणी आहे की ते म्हणजे आमच्या गावाचं पुनर्वसन व्हावं. आणि हे समस्या ही कायमच 1953 पासूनची या पुनर्वसनचा प्रश्न एक प्रलंबित आहे आणि तो प्रश्न मार्गी लावण्याचं ही त्यांची मागणी आहे. अजूनही आपल्यासोबत काही नागरिक आहेत की काय त्यांची समस्या आहे, त्यांनी शासनाकडे काय त्यांची मागणी आहे. काय सांगाल तुम्ही या प्रत्येक वर्षी तुमच्या गावामध्ये पाणी येत आहे, प्रत्येक वर्षी तुम्हाला पूर परिस्थिती गंभीर म्हणते, तर काय समस्या तुमची, काय सांगाल?
समस्या काय साहेब, आता ही काय प्रत्येक वर्षी झाली आहे. फक्त आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की पुनर्वसन व्हावं आणि पूर्ण गावाचं व्हावं व्यवस्थित, एवढंच फक्त आमच्या अपेक्षा आहे इथं. पुन्हा येत्यात विचारत्यात तेवढ्यापुरतंच होतंय, पण हे असं पण एकदाच काहीतरी ते पुनर्वसनचा निकाल लागावा ही आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
सध्या आता काय गावाचं नुकसान झालेलं आहे किंवा काय जनावर काय परिस्थिती आहे आता?
नुकसान काय आता ह्या वर्षी काय एवढं नुकसानीत नाही, शेतीचं नुकसान झालेलं आहे. गावात काय अजून एवढा पाणी शिरलेलं नाही, दारापर्यंत येऊन पोचलेलं आहे प्रत्येकाच्या. पण रोजगारांचं म्हणा, ह्यांचं म्हणा, सगळ्यांचं हा पोट पाणी सगळ्या 5-7 8 दिवस झालं बंदच आहे.
तसेच परवा म्हणजे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा स्थानिक आमदार येत असतील, ते येऊन गेले तिथे, काय त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही काय त्यांच्याकडे मागणी केली?
हो, आलतेच साहेब, येऊन गेलेत, बघून गेलेत, करतो म्हणले ती. पाणी 4 दिवस आता हे शांत झाले की बघूया आता करतो म्हणलेत. मग त्याने मंत्रालयात विचारतो म्हणतात, बैठक घेतो म्हणतात, प्रश्न मांडतो म्हणतात, बघूया मग आता काय काय होते.
तर येथील स्थानिक नागरिकांनी सुद्धा मंत्र्यांच्याकडे, स्थानिक नेत्यांच्याकडे मागणी केलेली आहे पुनर्वसनची आणि स्थानिक नेते जे असतील त्यांनी सुद्धा आम्ही हा येथील कनेगाव व भरतवाडीच्या पुनर्वसनचा प्रश्न आम्ही अधिवेशनामध्ये मांडू असं आश्वासन त्यांना दिलेलं आहे आणि लवकरच या गावचं पुनर्वसन होईल अशीच अपेक्षा आपण देऊ. सध्या तरी या गावामध्ये पाण्यानं पूर्णपणे वेढा दिला असून भरतवाडी आणि कनेगाव हा गावाशी संपर्क तुटलेला आहे. सध्या इथं बोटीतून प्रवास सुरू आहे आणि जे काही त्यांचं कामकाज असेल किंवा शेतीचं काम असेल किंवा ते दूध व्यवसाय असेल हा पूर्णपणे बोटीच्या साहाय्यानंच चालू होत आहे. जो पण आणि ही समस्या आज कित्येक वर्षापासून या गावची आहे की जरा जरी पाऊस पडला, पाणी पुराचं पूर परिस्थिती निर्माण झाली की हे पूर्ण भरतवाडी आणि कनेगाव या गावाला इथून स्थलांतरित व्हावं लागतं.
घ्यायचा परत का नाही काय कोण मला म्हणलं तर जास्त परत सोडून घेऊन तेवढ्या मुलाखत मी एकटीच देतो. मग काय टेन्शन काय म्हणायचं म्हणतो कोणा कोणाला नावं घेऊन आणि म्हणतो.
तरी लवकरात लवकर या गावाची समस्या दूर व्हावी आणि यांचं पुनर्वसन व्हावं असंच या ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे.
मागे येऊन तिघं तर बी लागली टिंगल करायला गाण तिथून
कॅमेरामॅन रवी लोंढे असं मी दिलीप मोहिते, M24 तास, सांगली.
त्याला धुनच काढला ते.